नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Career Express Jobs या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत Nagpur Mahanagarpalika Bharti 2025 विषयी. या भरतीत तब्बल 174 रिक्त पदांची मोठी संधी उपलब्ध झाली आहे. चला तर मग पाहूया पदांचा तपशील. ज्युनियर क्लर्क 60 पदे, टॅक्स कलेक्टर 74 पदे, लॉ असिस्टंट 6 पदे, लायब्ररी असिस्टंट 8 पदे, स्टेनोग्राफर 10 पदे, अकाउंटंट कॅशियर 10 पदे, सिस्टीम अनालिस्ट 10 पदे, हार्डवेअर इंजिनिअर 2 पदे, डेटा मॅनेजर 1 पद, प्रोग्रामर 2 पदे. या भरतीसाठी पगाराची श्रेणी 12,000 ते तब्बल ₹1,22,000 इतकी आहे. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाइन असून अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 सप्टेंबर 2025. अर्जाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या भरतीची परीक्षा कम्प्युटर आधारित ऑनलाइन टेस्ट पद्धतीने घेतली जाणार आहे. अधिक माहितीसाठी व पूर्ण जाहिरात पाहण्यासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करा. मित्रांनो, ही संधी नक्कीच गमावू नका. अशीच नवीन भरती व जॉब अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.